नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहेत ज्वारीचे पापड आणि आज खूप थंडी पण होती सकाळी सकाळी. तर बघा इकडे पातेल्यामध्ये मी ज्वारीचं पीठ टाकले शिजायला. तर हे 8 किलोची खिशी तयार करते मी. 8 किलो म्हणजे 2 पायली. तर पीठ टाकायला 15 मिनटं झालेली आहेत आणि आता हे वरती पाणी येते म्हणून मी ते मध्ये होल पाडलेले आहेत. तर आता हे 15 ते 20 मिनटं शिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर बघा 20 मिनटं शिजवून घेतलं ते नंतर आता मी आणि दिनेश आम्ही बसलो पापड लाटायला. तर मी इकडे लाट्या करून देते हे बघा अशा प्रकारे. आणि इकडे दिनेश पापड तयार करतोय. आज मी आणि दिनेश आम्ही दोनच जण आहोत. तर बघा किती छान पापड तयार झालेले आहेत मस्त. आणि हे पीठ लाटायला खूप सोपं जातं आणि छान असं मऊ शिजलेलं आहे, मस्त मऊ पण झालेलं आहे पीठ एकदमच. त्याच्यामुळे पटकन पापड तयार होतोय आणि पापडाची साईज पण खूप मोठी आहे मस्त. तर बघा आता मी अलीकडे पापड टाकायला. तर बघा किती छान पापड तयार झालेले आहेत, बिलकुल गोठे वगैरे नाही, काही नाही. तर बघा अशा प्रकारे आमचं सकाळी सकाळचं नियोजन असतं, रोजचं नियोजन असतं आमचं हे. आता पापड सुरू झालेला आहे मस्त. तर ज्वारीचे, नागलीचे, गहू तांदूळचे, तांदळाचे आणि कुरडई अशा प्रकारे आपल्याकडे असतात. मसाला, तिखट, कारण आपला गृहउद्योग आहे पापड उद्योग, त्याच्यामुळे माझ्याकडे तुम्हाला सगळंच भेटेल. घरगुती वस्तू ज्या वाळवणाचा जो पदार्थ आहे तो सगळाच भेटेल माझ्याकडे. आणि असे समोर फार्म हाऊस समोर मी असे रॅक ठेवलेले आहेत. तर बघू शकता तुम्ही एकच नंबर पापड झालेले आहेत. तर आता बघू आपण, संध्याकाळचे वाजलेले आहेत 5, आता 5 वाजलेले आहेत. तर पापड छान असे सुकलेले आहेत मस्त, कारण लवकर पापड टाकले गेले होते. तर बघा आता इकडे मी पापड भरते. आता एकच नंबर पापड झालेले आहेत आणि मस्त कडक झालेले आहेत आणि दिवसभर उन्हातच राहतात ते, त्याच्यावर सावली वगैरे येत नाही, त्याच्यामुळे पटकन सुकवलेत आणि कलरही खूप छान आलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.